नमस्कार. तूळ राशीसाठी येणारा जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना साधारणतः अशा पद्धतीने असू शकतो. समतोल राखला जाईल, सगळ्यामध्ये बॅलन्स कराल. मुळातच तूळ रास म्हणली की तराजूचा काटा आहे जो ऑलवेज सगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स करतो. म्हणजे दोन गोष्टींमध्ये, दोन व्यक्तींमध्ये भांडणं चालले असतील तर तूळ राशीच्या माणसाला समझोता करायला पाठवावं, ती भांडणं होऊ देत नाहीत. ते एकदम कूल लोक असतात, भांडणं त्यांना आवडत नाहीत. निर्णय क्षमता आणि नातेसंबंधांवरती जरा लक्ष देणारा हा महिना तुम्हाला असेल. डोक्यामध्ये जर एखाद्या गोष्टीचा गोंधळ चाललेला असेल तर तो गोंधळ हा कमी होईल आणि एक स्पष्टता तुम्हाला त्या गोष्टीमध्ये दिसून येईल. करिअर आणि व्यवसायामध्ये जर बघाल तर पार्टनरशिपमध्ये तुम्हाला चांगले लाभ होऊ शकतात. कायदा, त्याचप्रमाणे कला, कला म्हणजे आर्ट, डिझाईन एक या क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं राहील. उत्तम सल्लागार म्हणून तुमची एक छान पद्धतीने प्रगती होऊ शकते. महत्त्वाचे निर्णय योग्य वेळी घेण्याचा महिना असेल. त्याचप्रमाणे जे काही सिनियर किंवा वरिष्ठ असतील त्यांच्याबरोबर तुमचा संवाद जो आहे तो चांगला होऊ शकतो. आर्थिक स्थिती म्हणाल तर आर्थिक उत्पन्न जे आहे तुमचं ते स्थिर राहणार आहे. सौंदर्य म्हणजे ब्युटी आणि घर सजावट या गोष्टींमध्ये तुम्ही खर्च करणार आहात. त्याचप्रमाणे बचत थोडीशी हळूहळू तुम्ही बचतही करायकडे लक्ष द्याल. नातेसंबंधांमध्ये म्हणाल तर प्रेमामध्ये एक सामंजस्य किंवा समजूतदारपणा तुमच्याकडे असेलच. वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला एक ट्युनिंग किंवा एक छान असं महिना असेल, सुखद महिना असेल. वाद मिटण्याची संधी तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये प्राप्त होणार आहे. एखाद्या ठिकाणी तसंही काम तुम्हाला लागेल. त्याचप्रमाणे आरोग्याविषयी म्हणाल तर कंबर थोडीशी दुखायची शक्यता आहे. किडनी आणि त्वचा, स्किनकडे थोडंसं लक्ष द्या. पाणी भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला पियायचं आहे. हलका व्यायाम तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. प्राणायाम, योगा असं. शुक्रवार जो आहे तो तुमच्यासाठी शुभवार असणार आहे. देवीचे पूजन करावे किंवा महालक्ष्मीची आराधना करावी. पांढरा किंवा गुलाबी रंग तुम्ही वापरू शकता जो तुम्हाला उपयुक्त ठरेल. ओम श्रीम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा दर शुक्रवारी एकशे आठ वेळा. महिना तुम्हाला अतिशय छान जाईल. जय भवानी, जय जगदंब.